श्री स्वामी समर्थ महाराजांबद्दल सविस्तर माहिती. श्री स्वामी समर्थ महाराज हे एकोणाविसाव्या शतकात महाराष्ट्रातील अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे प्रगट झालेले एक अद्भुत व सामर्थ्य योगी होते. त्यांचा जन्म, बालपण व मूळ गाव याबद्दल नेमकी माहिती मिळत नाही, पण भक्तांमध्ये ते दत्तात्रयांचा अवतार म्हणून ओळखले जातात. महाराजांनी आपले आयुष्य साधेपणात व्यतीत केले. ते श्रीमंत, गरीब, उच्चवर्णीय, नीचवर्णीय यांचा भेद न करता सर्वांना समभावाने वागवत. रुग्णांना औषध, गरिबांना मदत, शोषितांना आधार आणि भक्तांना मार्गदर्शन हे त्यांचे कार्य होते. त्यांनी लोकांना अंधश्रद्धा न करता श्रद्धा, परोपकार, संयम आणि नामस्मरण यांचा उपदेश दिला. त्यांचे उपदेश नेहमी थेट व साधे असत, पण त्यांचा प्रभाव मात्र खोलवर होई. भक्तांना त्यांनी वारंवार सांगितले शब्द आजही लोकांच्या मनात रुजलेले आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश केवळ भक्तांसाठी नव्हे तर प्रत्येक संकटग्रस्त माणसासाठी आहे. धैर्य ठेवा, श्रद्धा ठेवा आणि योग्य मार्गाने चला, मी तुमच्या सोबत आहे. आजही अक्कलकोट समाधी मंदिर हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे मुख्य स्थान आहे. लाखो भाविक तिथे जाऊन महाराजांच्या चरणी नमस्कार करून धैर्य, आशीर्वाद आणि आत्मविश्वास मिळवतात. ही होती महाराजांबद्दलची माहिती. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.